नमस्कार. मनाच्या श्लोकांचे विवेचन पाहत आहोत आपण. आज आता आपला हा अठ्ठावीसावा श्लोक चालू आहे. बरंच आपल्याला पल्ला गाठायचा आहे. दोनशे श्लोक आहेत त्यांचे, दोनशेच्या पुढे आहेत. ठीक आहे, आपण प्रयत्न करतो आहे हळूहळू का होईना. हम्म आपण पहिल्यांदा श्लोक बघूयात. दिनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. जना वाक्य मस्त ते सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी सांगितले बघा, आता त्यांनी दिना दिनानाथ म्हटलेला आहे. हा राम दिनानाथ कसा आहे तर धनुर्धारी असून सुद्धा हा दिनांचा स्वामी आहे, दिनांचा कैवारी आहे. पारमार्थिक दीनता श्रेष्ठ दर्जाची आहे. त्यात एक ईश्वरच आपला वाली आहे आणि तोच नाथ आहे, तोच सर्व काही आहे अशी भावना असते. म्हणून तुकाराम महाराज पण म्हणतात की माझा श्रीकृष्ण विसावा वाटे न करावा परता जीव. परमेश्वराच्या कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम या शक्तीवरती पूर्ण निष्ठा हवी. हे तर सत्य पुढे पण मागे पण त्यांनी तेच सांगितलेलं आहे. आता भक्त कसा असावा हे पण त्यांनी सांगितलं की जो विभक्त नाही तो भक्त, म्हणजे ज्याच्या प्रत्येक क्रिया करताना रामाचं मुख रामाचं नाव मुखात असावं असाच भक्त म्हणता येईल की नाही. आणि क्रिया तशी असावी, विवेक तसा असावा, भाव तसा असावा, या दृष्टीने हे सर्व आपल्याला मनाचे श्लोक ते समजून सांगतायत. आता उदाहरणच घेऊया ना आपण, बिभीषण आणि विदुर ह्या दोघांची जर बघितले तर दीन भक्तांच्या ठिकाणी अहंकाराचा लेवलाशही नसतो. जो दीन भक्त असतो म्हणजे बघा हा किती नम्र होता विदुर आणि बिभीषण पण किती नम्र होते. ह्या यांची नम्रता बघून, त्यांची भक्ती बघून त्यांच्यामध्ये लवलेश सुद्धा अहंकार दिसला नाही भगवंतांना आणि नव्हताच मुळी. देव हा दीनांचा कैवारी आहे, तसाच सोयरा पण आहे असं त्यांना सांगायचंय. दीन मनुष्य सर्व स्वामित्व देवाकडे देऊन थोडक्यात आपल्या दैवी गुणांनी निर्व्याज प्रेमाने देवाला पाझर फोडणारा असतो. त्यांच्या गुणांमुळे देवाला पाझर फुटतात. तो दीन भक्त अं, जो देवापाशी नम्र होऊन सर्व देवांचे म्हणून राहतो, हे सर्व देवाचंच आहे असं म्हणून राहतो, देवाची कृपादृष्टी त्याच्यावरती असते. हा दीन भक्त म्हणजेच त्याचा भार वाहे माया, करी योगक्षेम नम्र करी योगक्षेम चिंता.
किती छान दिले बघा. त्याचा भार वाहे माया करी योगक्षेम चिंता. भगवंत त्याची सगळी चिंता करतो. आईसारखी आईच बालकाला दुसरी कोणतीही त्याची आईसारखी त्याची कोणती त्याला दुसरी आवडणार नाही. त्याची वृत्ती आईसारखीच आईसारखीच आई मला हवी किंवा आईच हवी अशीच अशी असते. तशीच देवासाठी देव ही प्रेमाची जात आईसारखीच आहे. म्हणून मला दिनांचा कैवारी देव असाच भगवंताला भगवंताचं म्हणणं आहे. तो दुष्ट असो, एखादा वैरी असो, अहंकारी असो, रावण किंवा हिरण्यकश्यपू असतील, ते त्यांना त्यांचा सुद्धा दुष्टांचा भगवंत कैवारी असतो. कारण त्यांनी त्या त्यांना सुद्धा दुष्टांचं त्यांनी दुष्टांचा सुद्धा उद्धार केलेला आहे. हिरण्यकश्यपूचा उद्धार भगवंतांनी केला, आपल्याला तर माहितीच आहे. कंसाचा उद्धार भगवंतांनी केला, आपल्याला हे पण माहिती आहे. रावणाचा उद्धार भगवंतांनी केला. म्हणून रामरक्षेत भगवंतांनी वचन देऊन ठेवलेलं आहे. आत्तसज्ज धनुषा विशुस्पृशा वक्षया सुगनी संग संगिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणाव अग्रतपदी सदैव गच्छताम. सर्वांचं रक्षण करणारा तो आहे. पथी सदैव गच्छताम म्हणजे अं धनुष्यबाणाने रक्षण करणारा आहे असं जरी रूपक समजवलेलं असलं तरी देखील संकटकाळी भगवंतच माझं रक्षण करतो. ही निष्ठा, ही भावना माणसाच्या मनामध्ये मनामनामध्ये रुजली पाहिजे. आणि याची प्रचिती सगळ्या संतान लोकांना आलेली आहे. संत लोकांनी सांगितलेलं आहे की मुळातच माणूस दुबळा नसतो, भित्रा नसतो, क्रूर नसतो, परंतु मी कुणाचा तरी आहे याचा आधार जर त्याला मिळाला तर तो आपली नीतिमत्ता बरोबर सुधारू शकतो. म्हणून जे नीतिमत्तेवर उधार आधारलेली आपली जीवनगाथा आहे ती मात्र मजबूत करण्यासाठी रामाचा आधार घ्यावा असं समर्थांना पुन्हा पुन्हा आपल्याला समजून सांगायचं आहे. भगवंताला पण भगव भगवंताला सुद्धा म्हणजे रामांना सुद्धा भक्ताविषयी फार मोठा अभिमान आहे आणि तो अभिमान सार्थकी करण्यासाठी आपल्याला समर्थ सांगतायत की तुमची त्याप्रमाणे तुमची तशी बुद्धी चालली पाहिजे, नीतिमत्ता झाली पाहिजे, तुमच्यातलं भय निघून गेलं पाहिजे, तुम्हाला प्रेम निर्माण झालं पाहिजे भगव भगवंताविषयी. म्हणून उपेक्षी कदा रामदासा अभिमानी, रामाला आपल्याविषयी अभिमान वाटला पाहिजे. असं असं जीवन आपल्याला जगण्यासाठी, आपलं मन असं तयार करण्यासाठी कुठल्या काळात सांगितलेले हे मनाचे श्लोक आहेत, कितीक वर्ष त्याला झाले असतील, पण ते आज सुद्धा ह्या ज्यात आपल्याला आता ते पुन्हा पुन्हा आठवले की अक्षरशः मनाला किती गरज आहे याची असं लक्षात येतं. मनाचे श्लोक हे साधे आणि सरळ सोपे नाहीयेत. ते मनावरती मनाला उपदेश करणं खूप गहन आहे, कारण सर्वच ठिकाणी मन आपलं जातं. कामात मन असतं, देवात मन असतं, बाहेर मन असतं, मुलांना आई आई मुलांना मन द्यावं लागतं, पतींना मन द्यावं लागतं, मैत्रिणींना मन द्यावं लागतं, घरातल्या सगळ्या लोकांना मन द्यावं लागतं. सर्व लोकांना मन देऊन त्यांच्या प्रमाणे आपल्याला गोष्टी ह्या सगळ्या हाताळायला लागतात. त्यावेळेला आपली नीतिमत्ता आणि आपल्या बुद्धीचा विवेक हा आपल्याला आपल्याजवळ व्यवस्थित असावा असं समर्थांना वाटतं. आणि म्हणून या मनाला एवढा उपदेश आहे की कुठलीही गोष्ट घाबरू नकोस, गुरु आपल्याला उपदेश करतच असतात, त्याप्रमाणे तू धीर धर आणि आपलं जीवन व्यतीत व्यतीत करताना रामाला चिकटून बैस. रामा दासाभिमानी, रामाचा मी दास आहे याचा तुला अभिमान असू देत, असं सांगून आपण हे पुष्प भगवंत चरणी अर्पण करूयात आणि नमस्कार करूयात रामदासांना आणि तुम्हाला सुद्धा नमस्कार करते. नमस्कार.